पशुसंवर्धन विभागाअंतर्गत पाहू शकता पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट या संवर्गाच्या 2795 जागांसाठीची भरती प्रक्रिया मेगा भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. ही भरती परीक्षा MPS मार्फत राबवण्यात येणार आहे. आणि पाहू शकता हा जो सिलेबस आहे परीक्षेचा, या अगोदर जाहिरात जी आहे अधिकृत संकेतस्थळावर चेक केली जाऊ शकते. यामध्ये जाहिरात उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार त्यासाठी अर्जसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती पाहू शकता, सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न जो आहे अभ्यासक्रम परीक्षेचा कसा असेल पशुधन विकास अधिकारी या पदासाठीचा MPSC मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेचा MPSCचा जो पॅटर्न आहे त्यानुसार परीक्षेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न असणार आहे. आता पाहू शकता 2022मध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळेला जो सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न आहे हा जाहीर करण्यात आला होता. याच पद्धतीने आता नवीन लेटेस्ट जे अपडेट आहे सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नमध्ये काही बदल असल्यास त्याबद्दलची माहिती अधिकृत संकेतस्थळावर लवकरच अपडेट केली जाईल. पाहू शकता 2022चा जरी हा सिलेबस असला तरी याच्यामध्ये जास्तीत जास्त काही चेंजेस होणार नाही आहेत. परीक्षेचे टप्पे, लेखी परीक्षा 200 गुणांची आणि मुलाखत 50 गुणांची असणार आहे. यामध्ये जास्त बदल होणार नाही आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रमसुद्धा सेमच पद्धतीने असेल. तर पाहून घेऊयात अभ्यासक्रम आणि सिलेबस 2022मध्ये काय होता आणि लवकरच जे अपडेट येईल त्याबद्दल आपण अपडेटसुद्धा करणार आहोत की काही जर चेंजेस असतील, बदल असतील, जास्तीत जास्त बदल नसणार आहेत, पण तरीसुद्धा जर काही बदल असतील तर त्याबद्दलची अपडेट माहिती आपल्याला या ठिकाणी कळणारच आहे. याबद्दलची माहिती दिली जाईल. या पद्धतीने पाहू शकता अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही आज अद्यापपर्यंत जाहिरात चेक केली नसेल तर तुम्ही चेक करू शकता. अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर ही जाहिरात उपलब्ध आहे, ती चेक केली जाऊ शकते. डाउनलोड सेक्शन असेल, यामध्ये जे एक्झाम आहे त्या एक्झामसाठीचं जे जाहिरात आहे पूर्ण डिटेलमध्ये, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता पशुधन विकास अधिकारी परीक्षेचे टप्पे आहेत. लेखी परीक्षा 200 गुण आणि मुलाखत 50 गुणांची. यामध्ये सामान्य ज्ञान हा विषय पाहू शकता आणि यामध्ये विषयाशी संबंधित घटक अशा पद्धतीने यामध्ये पॅटर्न आहे परीक्षेचा. यामध्ये माध्यम मराठी इंग्रजी असणार आहे आणि विषयाशी संबंधित घटकमध्ये इंग्रजी माध्यम असेल. एकूण प्रश्नसंख्या 100 गुण असतील, यासाठी 200, 1.5 तासांचा कालावधी असणार आहे. पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान प्रश्न असतील, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न विचारले जातील. त्याचबरोबर पाहू शकता प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% किंवा 1:4 एवढे गुण जे आहे हे गुणांपासून कमी करण्यात येतील. एखाद्या प्रश्नांची पाहू शकता एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास अथवा त्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले असेल, या प्रश्नांचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तराकरता 25% किंवा 1:4 एवढे गुण गुणांमधून वजा केले जातील.
वरीलप्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करून करताना पाहू शकता एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली असली तरी अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्याच्या आधारेच करण्यात येईल. या पद्धतीने अशी पूर्ण प्रोसेस आहे, यामध्ये चेक केली जाऊ शकते. पाहू शकता या पद्धतीने पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता परीक्षेचा सिलेबस. त्याचबरोबर अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणांवर आधारित असणार आहे. यानंतर सिलेबससुद्धा सांगण्यात आला आहे, परीक्षा कशी असेल, परीक्षेचा पॅटर्न सांगण्यात आला आहे आणि जी अभ्यासक्रम आहे तो कसा आहे याचीसुद्धा माहिती देण्यात आली आहे. पाहू शकता या ठिकाणी जाहिरात उपलब्ध आहे. तुम्ही अजूनपर्यंत अद्यापपर्यंत जाहिरात चेक केली नसेल तर इथे चेक करू शकता. इथे जाहिरात उपलब्ध आहे अधिकृत संकेतस्थळावर. या पद्धतीने जी PDF आहे डाउनलोड केलं जाऊ शकतं. पशुधन विकास अधिकारी 2795 जागांसाठीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 29 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. शेवटची तारीख यासाठीची 19 मे असणार आहे. आता यामध्ये जो सिलेबस एक्झाम आपण ह्याच्यामध्ये पाहिलं आहे की यामध्ये पाहू शकता तुम्ही तुमचं जी पदाची जी शैक्षणिक पात्रता आहे ती चेक केली असेल. त्या पद्धतीनेच अभ्यासक्रम काय आहे पाहू शकता. सामान्य ज्ञान हा जो सेक्शन आहे यामध्ये जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी विचारले जातात. यामध्ये राजकीय आहे, आर्थिक, औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, खगोलशास्त्रीय, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक विषयाचे प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर RTI act जो आहे 2005चा माहितीचा अधिकार अधिनियम 2005 आधारित प्रश्न. यानंतर पाहू शकता विषयाशी संबंधित जो नॉलेज आहे यावर खूप जास्त प्रश्न असतात, म्हणजे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यामध्ये तुम्ही अभ्यासलेला जो तुमचा जो अभ्यासक्रम आहे तुम्ही शिकलेला आहात पाहू शकता, जो डिग्री किंवा डिप्लोमा यासाठीचं जे शैक्षणिक पात्रता आहे तुम्ही चेक केली असेल तर त्या पद्धतीने त्या विषयाशी निगडीत प्रश्न असतात. यामध्ये पाहू शकता क्लिनिकल सब्जेक्ट आहेत, व्हर्टिनरी मेडिसिन आहे. आता हे सगळे इंग्लिशमध्येच असणार आहे, मराठी भाषेमध्ये यासाठीचं माध्यम नाही आहे. सामान्य ज्ञानासाठी मराठी आणि इंग्रजी असेल पण या विषयासाठी इंग्रजीच असणार आहे. व्हर्टिनरी सर्जरी, रेडिओलॉजी आहे, व्हर्टिनरी, याच्यानंतर ऑब्स्ट्रिकल आहे, त्यानंतर पाहू शकता पॅथॉलॉजी आहे. या पद्धतीने पार्टमध्ये क्लिनिकल सब्जेक्ट आहेत पारा, तर यामध्ये टेक्नॉलॉजी आहे, त्याचबरोबर प्री क्लिनिकल सब्जेक्ट आहेत आणि ॲनिमल प्रोडक्शन यावरचे सब्जेक्ट आहेत. त्यामध्ये काय काय टॉपिक आहेत हे टॉपिक डिटेलमध्ये देण्यात आले आहेत. तुम्ही त्या अगोदर जी पूर्ण जी शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार हे प्रश्न आहेत. पाहू शकता इथे सांगण्यात आलं आहे काय शैक्षणिक पात्रता आहे. तर यामध्ये पाहू शकता राज्य पशुवैद्यकीय परिषद, भारतीय पशुवैद्यक परिषद कायदा 1984 नुसार नोंदणी असून आवश्यक नोंदणी क्रमांक अर्जामध्ये नमूद असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जी काही शैक्षणिक अर्हता आहे यामध्ये process of bachelor's degree veterinary science and veterinary science and animal husbandry हे पूर्ण असणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने हा जो तुमचा जी डिग्री आहे किंवा जे शिक्षण आहे बॅचलर्स डिग्री, तर या बॅचलर्स डिग्रीच्या आधारावरच हे प्रश्न असतील आणि हे टॉपिक त्यामध्ये कव्हर करायचे आहेत तुम्हाला, जे अगोदर तुम्ही शिकलेला आहात त्यावरचेच प्रश्न असणार आहेत. आता ही जी अभ्यासक्रमाची PDF जी आहे या अगोदर सादर करण्यात आली होती. 2022च्या परीक्षेअंतर्गत ही सादर करण्यात आली होती. नवीन जे अपडेट असेल या सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नमध्ये जर काही नवीन अपडेट असेल या संदर्भातली माहिती अपडेट केली जाईल अधिकृत संकेतस्थळावर लवकरच. जो सेक्शन आहे यामध्ये पाहू शकता या ठिकाणी तो सेक्शन आहे सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नचा, त्या सेक्शनमध्ये लेटेस्ट सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न हा लवकरच जाहीर केला जाईल, अपडेट केला जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता जास्त काही बदल चेंजेस या पॅटर्नमध्ये नसणार आहेत, याच पद्धतीने असेल. या पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे लेखी परीक्षेच्या 200 गुणांसाठीची आणि जी 50 गुणांची मुलाखत आहे यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचे प्रश्न असतील, ज्याची सुद्धा तयारी करण्यासाठी लवकरच सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न उपलब्ध होईल. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची लेखी परीक्षा 200 गुणांची जो पॅटर्न आहे 2022चा तो अशा पद्धतीने होता. लवकरच लेटेस्ट अपडेट प्राप्त होईल आणि त्यानुसार समजेल की एक्झॅक्ट पॅटर्नमध्ये काय काय बदल झाला आहे आणि या सगळा जो बदल आहे याबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती जर अपडेट असेल तर अपडेटबद्दल पाहणार आहोत. डिटेलमध्ये माहिती, सगळी माहिती या भरती परीक्षेबाबतची मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.